चला करू घरचा अभ्यास. तिसरी आणि चौथीचा गणित विषयाचा आज आपला बत्तीसावा दिवस आहे. आज काय पाहणार आहोत आपण? छोटे छोटे गुणाकार करणार आहोत. आज खूप मजा आहे तुमची. पाच गुणिले चार, चार गुणिले सात, आठ गुणिले नऊ असे गुणाकार आपल्याला करायचे आहेत, ते पण वस्तूच्या रूपामध्ये करायचे आहेत. पण छोटे छोटे जे गुणाकाराचे नियम आहेत, जे आपल्याला मोठे मोठे गणितं चुकवतात, असे छोटे छोटे नियमसुद्धा आज आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत. तर ठीक आहे, चला करू घरचा अभ्यासमध्ये आज आपण काय करणार आहोत? गुणाकारामध्ये एकांकी संख्येनं एकांकी संख्येला गुणणार आहोत. सोबतच शून्याचे गुणाकाराचे नियम, स्थानावरून असलेले गुणाकाराचे नियम हे आपण अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, सगळ्यांनी मोबाईल लांब ठेवून आपण घरचा अभ्यास करूयात. तर मुलांनो, हे तुम्हाला लिहायचं नाही आहे, फक्त नीट लक्ष द्या. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं, गुणाकार म्हणजे वारंवार केलेली बेरीज, हे लिहायचं नाही आहे तुम्हाला फक्त. आता मी तीन किती वेळेस लिहिलेले बघा, एक दोन तीन चार. किती वेळेस लिहिले? चार वेळेस लिहिले. मग किती लिहिलेले आहेत? चार वेळेस काय लिहिलेलं आहे? तीन लिहिलेले. एक दोन तीन लिहिले, म्हणजे गुणाकार काय झाला? चार गुणिले तीन. तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन म्हणजे काय झालं? चार गुणिले तीन. हम्म पुढच्या गणितात बघा आता, चार मी किती वेळ चार आहे, चार किती वेळेस घेतलेला आहे मी? एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सात. चार गुणिले सात, चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार अधिक चार म्हणजेच काय, बरोबर चार गुणिले सात. तर हे गणित बघा, सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा. आता एक सहा मी किती वेळा घेतलेले आहे? सहा किती वेळा घेतले? एक दोन तीन चार पाच सहा. हम्म म्हणजे काय झाला याचा अर्थ? सहा गुणिले सहा. हा गुणाकार आणि बेरजेमधला संबंध आहे. गुणाकार म्हणजे काहीच नाही, वारंवार केलेली बेरीज, आणि जास्त वेळ एका संख्येची बेरीज झाली असेल तर ती आपण गुणाकाराच्या रूपामध्ये लिहितो. म्हणून सहा गुणिले सहा बरोबर सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा. आता बघा बरं, सहामध्ये सहा मिसळले किती झाले? बारा. बारामध्ये सहा मिसळले अठरा, अठरामध्ये सहा मिसळले चोवीस. पहिल्यापासून करून दाखवते. सहामध्ये सहा मिसळले सहा, सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारामध्ये सहा मिसळले तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरामध्ये सहा मिसळले एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, चोवीसमध्ये सहा मिसळले पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, तीसमध्ये सहा मिसळले एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस. किती गुणाकार आला? छत्तीस.
बेरीज किती आली? छत्तीस. मग गुणाकार किती येणार? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस. गुणाकार पण छत्तीस आला आणि बेरीज पण छत्तीस आलेली आहे. सात अधिक सात, सात अधिक सात, मग सात आपण किती वेळा घेतलेला आहे? सात किती वेळा घेतलेले? दोन वेळेस घेतलेले, म्हणून गुणाकार किती आला आपला? सात दुनी चौदा. किती आला गुणाकार? चौदा आला. पण तेच मी बेरीज केली, सात मध्ये सात मिसळले, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा आली का बेरीज? दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन, दोन किती वेळा घेतलेला आहे मी? एक दोन तीन चार पाच सहा सात. किती वेळा घेतलेला आहे? सात वेळा घेतलेला आहे. मग सात दुनी चौदा, सात दुनी चौदा. आता बेरीज करू, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. बरोबर आलं का आपलं उत्तर? म्हणजे वारंवार केलेली बेरीज आणि गुणाकार हा सारखा असतो. आता पुन्हा बघा, आठ आठ लिहायचं नाहीये तुम्हाला हे, आठ गुणिले आठ किती वेळा घेतलेला आहे मी? एक दोन तीन चार पाच. किती वेळा घेतलेला आहे? पाच वेळा घेतलेले आहे. मग गुणाकार किती आला? आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस. आता तेच आठ मध्ये आठ मिसळलं, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस. चाळीस आलं का? बरोबर उत्तर. आता एक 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 किती वेळा घेतलेला आहे आपण? एक दोन तीन. किती आला गुणाकार? एक त्रिक तीन. एक मध्ये एक मिसळला दोन झाले, दोन मध्ये एक मिसळला तीन झाले. तीन उत्तर आलं का आपलं? आता नऊ अधिक नऊ अधिक नऊ, नऊ नऊ गुणिले नऊ मध्ये किती मिसळलेले आहेत? नऊ किती वेळा घेतलेला आहे? एक दोन तीन, नऊ त्रिक सत्तावीस. नऊ तीन वेळा घेतलेले आहे, नऊ त्रिक सत्तावीस. तर नऊ त्रिक सत्तावीस घेतलेले आहे आपण. तर नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. सत्तावीसला सत्तावीस आलं का? शून्य शून्य गुणिले शून्य किती वेळा घेतले मी? एक दोन तीन, शून्य तीन वेळा घेतलं. आता शून्य गुणिले तीन, पण काय अडचण झाली? शून्यमध्ये शून्य मिसळले शून्य झाले, शून्यमध्ये शून्य मिसळले शून्यच झाले. मग गुणाकार किती आला? शून्य. म्हणजे कोणत्याही संख्येला जर शून्य न गुणलं तर गुणाकार हा शून्यच येतो. का बरं येतो कळालं का? शून्य मी कितीदा घेतलेले? तीनदा घेतलेले, हम्म म्हणून गुणाकार किती आला? शून्यच आला. पुन्हा बघा आता दहा, दहा कशासोबत गुणले आपण? दहाला कितीदा घेतले? दहा, एक दोन तीन चार पाच सहा. किती वेळा दहा घेतलेले आहे मी? सहा वेळा दहा घेतलेला आहे. हम्म म्हणून गुणाकार काय येणार आपला ह्याचा? सहा गुणिले दहा, दहा गुणिले सहा असा गुणाकार येणार. दहा सखी साठ, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ, साठला साठ उत्तर आलं का? आता पुन्हा शून्यचा गुणाकार आला. शून्य शून्य किती वेळा घेतले मी? एक दोन तीन चार पाच सहा सात. किती वेळा घेतलं? सात घेतलं. पण शून्य अधिक शून्य, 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 बेरीज येणार शून्यच. म्हणून शून्य गुणिले सात बरोबर गुणाकार सुद्धा आपला शून्यच येणार. तर सगळ्यांना समजलं गुणाकार आणि बेरजेमध्ये काय संबंध आहे. आता पुढचे गणित आपल्याला लिहून घ्यायचे, तुम्हाला हे माझ्यासोबत लिहायचंय. आता आपण सात गुणिले पाच हा गुणाकार झाला. सातला आपण पाचनं गुणलेला आहे. सातला कशानं गुणलं? पाचनं गुणलं. मग आता यांची नावं द्यायला नको का? कोण कुणाला गुणलं कसं कळणार? हम्म आता उत्तर शिकवत असताना कशाला काय म्हणायचं हे आपल्याला माहित पाहिजे. तर ज्याला गुणलेलं आहे त्याला काय म्हणायचं? गुण्य. ज्यानं गुणलेला आहे त्याला गुणक म्हणायचं. काय म्हणायचं? गुणक. आणि ह्या दोघांना जे एकमेकांना गुणून जो उत्तर आलेलं आहे, साता पाचा पस्तीस, हे आलं उत्तर आपलं. आणि जे उत्तर आलेलं आहे त्याला आपण म्हणणार गुणाकार. काय म्हणणार आपण त्याला? गुणाकार. ज्याला गुणलेला आहे त्याला गुण्य म्हणायचं, ज्यानं गुणलंय त्याला गुणक म्हणणार आपण. आणि ज्या संख्ये ह्या दोघांना एकमेकांना गुणून जे उत्तर आलेलं आहे त्याला आपण काय म्हणतो? गुणाकार. काय म्हणतो? गुणाकार. समजलं? ज्या संख्येला गुणलेला आहे त्याला काय म्हणणार आपण? गुण्य. ज्यानं गुणलेला आहे त्याला गुणक म्हणणार आणि जे उत्तर आलेलं आहे त्याला आपण काय म्हणणार? गुणाकार. ओके, नावं लक्षात ठेवा. आता हेच मी वापरणार आहे. तर आठ गुणिले सात, आठ गुणिले सात करायचे आपल्याला. आठ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता ह्याच्यामध्ये किती मणी आहेत? आठ आहेत. हे आठ मणी, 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 हे आठ मणी. आठ मणी मी सात वेळा घेतलेले आहेत, म्हणजेच आठ गुणिले सात झाले. आता हे सगळे मणी किती झाले बघू आपण. सात एके सात, सॉरी आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न. किती गुणाकार आला? छप्पन्न गुणाकार आला. हे लिहून घ्यायचंय तुम्हाला, फास्ट लिहून घ्या हे गणित. आणि हे लिहित लिहित तिकडे लक्ष द्या. आता हे तुम्हाला येतात गणित, तरी गंमत म्हणून बघा. हम्म आता आठ गुणिले सात बरोबर किती आलं? छप्पन्न. आता हे गणित बघा, हेच तुम्हाला असेच लिहायचेत बरं का. माझे मी जसं सात गु आठ गुणिले सात बरोबर छप्पन्न, त्याच्यासमोरच मी सात गुणिले आठ केलेले, फक्त संख्यांची आलटपालट केलेले. मी जसं लिहिलेले आहे सेम टू सेम तुम्हाला तसेच गणित लिहायचे. एकासमोर एक ह्या ह्याच पद्धतीनं तुम्हाला हे गणित लिहायचे आहेत. आठ गुणिले सात बरोबर छप्पन्न. आता सात गुणिले आठ बघू. हम्म एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एका रांगेमध्ये किती मणी आहेत? सात मणी आहेत. हां, ह्याच्यात पण सात आहेत, त्याच्यात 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 सात आहेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सात सात मणी आहेत हे सगळे. आता सात मणी मी आठ वेळेस घेतलेत. सात एकी सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न. तर तुमच्या काय लक्षात आलं ह्याच्यातून? आठ गुणिले सात बरोबर पण छप्पन आणि सात गुणिले आठ म्हणजे पण छप्पन. म्हणजे गुण आकारामध्ये संख्यांची जागा बदलली तरी उत्तर बदलत नाही, उत्तर तेच येतं. या गणितामध्ये बघा आता पाच गुणिले चार, पाच मणी मी चार वेळेला घेतले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच हे मणी हं. हे पाच मणी मी चार वेळेला घेतलेले. मग आता पाच गुणिले चार किती येणार गुणाकार? पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. किती आलं उत्तर आपलं? पाच चौक वीस. आता इथं पहा मी चार मणी पाच वेळेला घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. हे चार चार मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? पाच वेळेस घेतलेले आहेत. आता ह्याचा गुणाकार काय तो बघू. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. याचा अर्थ काय झाला की पाच गुणिले चार बरोबर पण वीस आणि चार गुणिले पाच बरोबर पण वीस. म्हणजे जरी जागा बदलली तरी उत्तराची जागा बदलत नाही, म्हणजे उत्तर बदलत नाही. पाच गुणिले चार बरोबर पण वीस होतं आणि चार गुणिले पाच बरोबर पण वीस असणार आहे. आता ह्या गणितामध्ये बघा सहा मणी, सहा मणी मी शून्य वेळेला घेतलेले आहेत. शून्य वेळेला घेतले म्हणजे मी घेतलेच नाहीत.
नीट समजून घ्या. सहा मणी मी शून्य वेळेला घेतलेले आहेत, बरोबर आहे का? सहा गुणिले शून्य. पण मी सहा मणी किती घेतलेत? शून्य वेळा घेतलेत. शून्य वेळा घेतले म्हणजे घेतलेच नाहीत मी. याच्यावर मणी दिसायले का तुम्हाला एक तरी? नाही. म्हणजे सहा गुणिले शून्य बरोबर शून्यच, काहीच नाही ना इथं. सहा मणी घेतलेत मी, पण किती घेतलेत? शून्य वेळाला घेतलेत. शून्य वेळेला घेतले म्हणजे घेतलेच नाही. सहा गुणिले शून्य म्हणजे गुणाकार हा शून्य येतो. आता शून्य मणी आहेत, इथं किती आहेत? शून्य मणी. पण हे शून्य मणी मी किती वेळा घेतलेत? एक दोन तीन चार पाच सहा. शून्य मणी मी सहा वेळा घेतलेत, पण इथं तुम्हाला एक तर मणी दिसायले का? नाही. म्हणजे शून्य गुणिले सहा बरोबर गुणाकार किती येणार? शून्यच येणार. सहा गुणिले शून्य बरोबर शून्य आणि शून्य गुणिले सहा बरोबर पण शून्य येणार. आता या गणितामध्ये बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये मी आठ आठ मणी घेतलेत. आठ मणी किती वेळा घेतलेत मी? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आठ मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? नऊ वेळा घेतलेले आहेत. तर आठ नव्वे, आठ नव्वे किती होतं बघू आता आपण. आठ नव्वे, आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सखा अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर. आठ नवे किती आलं उत्तर? बहात्तर आलं. उत्तर तुमच्या तुम्ही लिहा, माझं उत्तर बघून लिहू नका, फक्त हे समजून घ्यायचे तुम्हाला. हे गणित तुमच्या तुम्हाला सोडवायचे. मी खूप हळू शिकवायले, त्याच्यामुळे तुम्ही फास्ट गणित हे सोडवू शकतात. तुमच्या तुम्ही उत्तरं सोडवा, गणित पण लिहा आणि उत्तरं पण लिहा. फक्त इकडे लक्ष द्या. तुम्हाला तुम्हाला हे गणित मला म्हणजे जागा बदलली अंकामध्ये, संख्यांमध्ये, तरी उत्तरामध्ये काही फरक पडत नाही. आता ह्या गणितामध्ये बघा, नऊ मणी मी आठ वेळेला घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ मणी आहेत. नऊ मणी मी किती वेळा घेतलेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. नऊ मणी मी आठ वेळा घेतलेले आहेत. तर किती येतो उत्तर इथे बघू आपण. नऊचा पाढा मोजणार आपण. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर. किती उत्तर आलं? बहात्तर. आठ गुणिले नऊ बरोबर बहात्तर, नऊ गुणिले आठ बरोबर बहात्तर. जागा बदलली, आठ इथं गेलं आणि नऊ इथं गेलं. इथं पहिल्या आठ पहिल्यांदा होतं, इथं दुसऱ्यांदा गेलं आणि नऊ इथं प दुसऱ्यांदा आहे, इथं पहिल्यांदा गेलं. जागा बदलली पण उत्तर बदललं का? नाही. आठ नवे बहात्तर, नऊ आठ बहात्तर, दोन्ही उत्तर हे सेम आहे.
आता ह्या गणितामध्ये बघा नऊ मणी मी दोनदा घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ आणि नऊ नऊ, नऊ आणि नऊ किती झाले बघा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ दोन्ही अठरा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. आता इथं दोन मणी मी नऊ वेळा घेतलेले, दोन मणी दोन नऊ वेळा, एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन. आता हे दोन मणी नऊ वेळा घेतलेत, मोजूत आपण. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सख बारा, बे सत्ती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा. म्हणजे नऊ गुणिले दोन, नऊ दोन्ही अठरा, ब्याण्णवे अठरा. जागा बदलली तरी उत्तर बदललं का? नाही. नऊ दोन्ही अठराचे, दोन ब्याण्णवे अठराचे उत्तर. आता पुढे बघा, सात गुणिले तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात. हे मणी किती आहेत? सात. एक एक दोन तीन चार पाच सहा सात. सात मणी मी तीन वेळा घेतलेले आहेत. किती वेळा घेतलेले आहेत? तीन वेळा. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस. तर आता पुढं बघा, तीन गुणिले सात. आता ह्या गणितामध्ये मी तीन सात वेळा घेतलेत, एक दोन तीन. हे तीन मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? सात वेळेस घेतलेले आहेत. मग आता किती गुणाकार येतो बघू आपण. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस. किती गुणाकार आला आपला? एकवीस. सात त्रिक एकवीस, तीन सत्त एकवीस. आता दोन्हीचा गुणाकार किती आलेला आहे आपला? एकवीसच आलेला आहे. सात त्रिक एकवीस, तीन सत्त एकवीस. इथं पहा मी आता चार दोन वेळा घेतलेले, एक दोन तीन चार. चार किती वेळा घेतलेले आहे मी? दोन वेळा. एक दोन तीन चार. चार आणि चार किती झाले? चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ. ह्या गणितामध्ये बघा दोन चार वेळा घेतलेले आहे, एक दोन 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 दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. म्हणजे चार गुणिले दोन बरोबर आठ, चार दोन्ही आठ, बे चोक आठ. उत्तरात काही फरक पडला का? नाही. जागा बदलली तरी उत्तरात काही फरक पडला का? नाही.
आता ह्या गणितामध्ये बघा दोन गुणिले शून्य, मी दोन घेतलेले आहेत, दोन घेतलेले आहेत, पण किती वेळा घेतलेत? शून्य वेळा घेतलेत. म्हणजे मी मणी घेतलेत का? नाहीच. मी दोन शून्य वेळा घेतलेत म्हणजे मी मणी घेतले नाही. म्हणजे दोन गुणिले शून्य बरोबर शून्य आणि शून्य गुणिले दोन मी शून्य घेतले. किती वेळा घेतले? शून्य दोन वेळा घेतले. इथे एक शून्य घेतलं आणि इथे एक शून्य घेतलं, पण मी शून्य म्हणजे काय घेतलं? काहीच नाही घेतलं. म्हणजे शून्य गुणिले दोन बरोबर गुणाकार किती आला? शून्य आला. पुन्हा बघा नऊ गुणिले पाच, नऊ गुणिले पाच. आता नऊ किती वेळा घेतलेले बघा मी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे किती मणी आहेत? नऊ मणी आहेत. नऊ किती वेळा घेतलेले आहेत मी? नऊ एक पाच वेळा घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच. नऊ किती वेळा घेतलेले आहेत मी? पाच वेळा घेतलेले आहेत. मग नऊचा पाडा म्हणूत आपण, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस. किती गुणाकार आला आपला? पंचेचाळीस. नऊ पाचा पंचेचाळीस. आता या गणितामध्ये बघा एक दोन तीन चार पाच, या गणितामध्ये बघा पाच आहेत. आता हे पाच किती वेळा घेतलेले आहेत मी? नऊ वेळा घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. पाच किती वेळा घेतले? नऊ वेळा घेतले. म्हणजे पाच नव्वे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस, पंचे अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस. म्हणजे नऊ गुणिले पाच बरोबर पंचेचाळीस आणि पाच गुणिले नऊ बरोबर सुद्धा पंचेचाळीस. नऊ गुणिले पाच बरोबर पंचेचाळीस आणि पाच गुणिले नऊ बरोबर पंचेचाळीस. आता इथं पहा आठ गुणिले सहा, मी आठ मणी सहा वेळेला घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे घेतले मी आठ मणी. आठ मणी किती वेळा घेतलेत मी? एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे आठचा पाडा सहा वेळेस म्हणायचं. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस. आठ गुणिले सहा बरोबर उत्तर किती आलं आपलं? अठ्ठेचाळीस. आता ह्या गणितामध्ये बघा मी सहा मणी आठ वेळा घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा आठ वेळा घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? आठ वेळेला घेतलेले आहेत. तर मोजूत आपण सहाचा पाडा. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचेतीस, सहा सहा छत्तीस, सहा सहा छत्तीस. अरे आठ वेळा घ्यायला पाहिजे होतं.
सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस. आत्ता बरोबर आलं, सहा आठ अठ्ठेचाळीस. आठ गुणिले सहा बरोबर अठ्ठेचाळीस आणि सहा गुणिले आठ बरोबर पण अठ्ठेचाळीस. जागा बदलली तरी उत्तर बदलत नाही. आता इथे बघा, एक दोन तीन चार पाच, हे झाले पाच मणी. पाच मणी मी किती वेळेला घेतलेले आहेत बघा, चार वेळेला घेतलेले आहेत. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच चौक वीस मणी झाले. आता पुन्हा बघा, आता पुढच्या गणितामध्ये बघा मी चार मणी पाच वेळेला घेतलेले आहेत. एक दोन तीन चार, हे चार मणी मी किती वेळेस घेतलेत? पाच वेळेस. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस. चार मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? पाच वेळेला, म्हणजे पाच चौक वीस, चारा पंचे वीस. इथे पहा, सात मणी मी सहा वेळेला घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात मणी मी किती वेळा घेतलेत? सहा वेळेला. एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळेला मी सात मणी घेतलेत, सॉरी सात मणी सहा वेळेला घेतलेत. आता सातचा पाढा म्हणू. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात चौक बेचाळीस. किती उत्तर आलं आपलं? बेचाळीस आलं. आता सहा मणी मी सात वेळेला घेणार आहे. आता ह्या गणितामध्ये बघा मी सहा मणी सात वेळेला घेणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा, हे किती मणी झाले? सहा मणी. किती वेळा घेतलेत मी? सात वेळा. सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. आता सहा मणी मी सात वेळेला घेतलेत म्हणजे सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, बे सात, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस. नाही नाही चुकलं ना. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून सहा सत्त बेचाळीस, सहा सत्त बेचाळीस, सात सखून बेचाळीस आणि सहा सत्त बेचाळीस. जागा बदलली तरी उत्तर बदललं का? नाही. बेचाळीसला बेचाळीस आलं. सात सखून बेचाळीस, सहा सत्त बेचाळीस. आता ह्या गणितामध्ये बघा आठ गुणिले शून्य, आठ मणी मी इथं आठ मणी दिसायलेत ना तुम्हाला, हे आठ मणी मी शून्य वेळा घेतलेत. किती वेळा घेतलेत? शून्य वेळेला. म्हणजे मी मणी घेतलेत का रे? नाही. आठ मणी घेतलेत का? नाही. शून्य वेळा घेतले म्हणजे घेतलेच नाहीत, खोटं बोलल्यासारखं. हम्म ह्या माझ्या हातामध्ये शंभर रुपये आहेत. बघा, शंभर रुपये आहेत. शंभर रुपये तुम्हाला दिसना गेलेत. शंभर रुपये इथं शंभर रुपये आहेत रे, दिसना गेलेत. हा, कारण दिसना गेलेत का बरं दिसना गेले? तिथं शंभर रुपये नाहीच आहेत ना, मग कुठं दिसतील? तसंच आहे इथं. इथं आठ मणी घेतलेत मी, पण किती वेळा घेतलेत? शून्य वेळेला घेतलेत. आठ गुणिले शून्य म्हणजे काय? मी आठ मणी घेतलेत आणि ते शून्य वेळेला घेतलेले आहेत. म्हणजे इथं तुम्हाला मणी दिसायलाय का? नाही. म्हणजे आठ गुणिले शून्य बरोबर गुणाकार येणार आहे आपला शून्य. शून्य गुणिले आठ, शून्य गुणिले आठ. आता शून्य मणी आहेत इथं, शून्य मणी आहेत आणि हे शून्य मणी मी आठ वेळेला घेतलेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आठ वेळेला मी किती मणी घेतलेत? शून्य मणी घेत दिसाय घेतलेत. मग आता इथं तुम्हाला किती मणी दिसायलेत रे? काहीच नाही दिसायलं. म्हणजे आठ शून्य गुणिले आठ बरोबर गुणाकार हा शून्यच येणार. आठ गुणिले शून्य बरोबर पण शून्य आणि शून्य गुणिले आठ बरोबर पण शून्यच. या गणितामध्ये बघा, मी नऊ मणी सात वेळेला घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता हे नऊ मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? सात वेळेला घेतलेले आहेत. मग आता गुणाकार किती येणार आहे नऊ गुणिले सातचा? नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ नऊ अरे नऊ सात वेळा घ्यायचेत ना, सॉरी हा, नऊ सात वेळा घ्यायचे होते. नऊ मणी येथे नऊ सात वेळा घेतले. एक दोन तीन चार पाच सहा सात. नऊ मणी किती वेळेस घ्यायचेत? सात वेळेस घ्यायचेत. आता हे सात वेळेस मी मणी घेतलेले आहेत. नऊ सात एक सात, सॉरी नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा सत्त त्रेसष्ट. किती उत्तर आलं? नवा सत्त त्रेसष्ट उत्तर आलं. आता ह्या गणितामध्ये बघा, सात मणी मी नऊ वेळेला घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात मणी झाले. हे सात मणी मी किती वेळा घेतलेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. सात मणी मी किती वेळा घेतलेले आहेत? नऊ वेळा घेतलेले आहेत. तर मोजू आपण सातचा पाढा. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात चौकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात नवे त्रेसष्ट. नऊ गुणिले सात बरोबर त्रेसष्ट आणि सात गुणिले नऊ बरोबर सुद्धा आपलं उत्तर येणार आहे त्रेसष्ट. आता या गणितामध्ये बघा, आठ मणी मी चार वेळेला घेतलेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आठ मणी मी किती वेळा घेतले आहेत? चार वेळेला घेतलेले आहेत. पण इथं माझे एकूण तीन वेळेसच झालेत.
आता झाली बघा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस. किती झालं उत्तर? बत्तीस. आठ चोक बत्तीस, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस उत्तर आलेलं आहे. तर ह्या गणितामध्ये बघा चार मणी आठ वेळेस घेतलेले आहेत आपण. चार मणी किती वेळेला घेतलेले आहेत? आठ वेळेला. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता हे चार मणी किती वेळेला घेतलेले आहेत? आठ वेळेला. तर आता आपण मोजूयात. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार चार आठ बत्तीस. म्हणजे आठ गुणिले चार बरोबर बत्तीस आणि चार गुणिले आठ बरोबर सुद्धा बत्तीस. या गणितामध्ये बघा नऊ मणी मी शून्य वेळेला घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ मणी मी किती वेळेला घेतलेले आहेत? सॉरी, नऊ मणी, तर नऊ मणी दिसायले तुम्हाला. हे नऊ मणी मी किती वेळा घेतलेत? शून्य वेळेला. पण शून्य वेळेला घेतलेत म्हणून मणीच नाही तिथं. शून्य वेळा घेतलेत म्हणजे मी घेतलेच नाहीत मणी. नऊ गुणिले शून्य म्हणजे शून्य. इथं तुम्हाला एकही मणी दिसना गेलाय ना. आता शून्य गुणिले नऊ, शून्य मणी घेतलेत पण मी किती वेळा घेतलेत? शून्य मणी नऊ वेळा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता एवढ्या वेळेला मी शून्य मणी घेतलेत, पण इथं मणी दिसायला का रे तुम्हाला? नाही, एकही मणी दिसत नाहीये तुम्हाला. म्हणजे शून्य गुणिले नऊ बरोबर शून्यच.